नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे. या ठिकाणी आज आपण सातारा जिल्ह्यातल्या विरकरवाडी येथील विद्यार्थी दीपक सकट यांच्याशी बातचीत करणार आहोत. दीपक यांनी शिवाजी कॉलेजमधून इकॉनॉमिक्समध्ये पदवी घेतलेली आहे. तसेच त्यांचे पदव्युत्तर पदवीचे शिक्षण देखील शिवाजी कॉलेजमध्येच झाले आहे. त्याचबरोबर दीपक हे शिवाजी कॉलेजच्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे विद्यार्थी आहेत. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतानाच प्लॅन बी म्हणून सेटची परीक्षा दिली. अवघ्या दुसऱ्याच प्रयत्नात दीपक यांना यश प्राप्त झालंय. तर आज आपण दीपक यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा सेट परीक्षेतील अभ्यासाचा संपूर्ण प्रवास नक्की कसा होता.
मुळात म्हणजे इकॉनॉमिक्स हा विषय बाकीच्या सर्व विषयापेक्षा अवघड आहे, समजायला पण अवघड जातो. आणि भविष्यात माझा प्लॅनच होता की स्पर्धा परीक्षेत परीक्षेत यायचं आणि त्याच्यामुळं ते सर्व बेसिक माहिती असणं गरजेचं होतं, म्हणून मी बी एला इकॉनॉमिक्स हा विषय ठेवला. मी जवळजवळ खूप म्हणजे दहा बारा वर्षापासून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो आणि माझ्या जीवनात एक प्राध्यापक वर्ग आला, मित्र सहकारी म्हणून, आणि त्यावेळेस आम्हाला असं कळलं की बाबा हाही एक ऑप्शन चांगला आहे की जेणेकरून की आपल्याला विद्यार्थी घडवता येतील. त्याच्यामुळं असं सेटची एक्झाम मी एक दोन वर्ष ट्राय करतो आहे मी. खरं तर सांगतो, सेट एक्झामसाठी मी असा कोणता अभ्यास केला नाही. अनेक वर्षापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करत असल्यामुळं पहिल्या पेपरमध्ये मला चांगली मार्क पडली आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यामुळं आणि एक चांगला पेपर व्यवस्थित दिल्यामुळं तोही मला पेपर चांगला गेला, त्यात मला नव्वद मार्क पडलेत. मुळात शिक्षण क्षेत्रात आमच्या घरात शिक्षण क्षेत्रात असं कोणी नाही. माझ्या घरातनं दहावी पास झालेला किंवा त्याच्यापेक्षा मी पहिला माणूस आहे. आईवडील अशिक्षित असल्यामुळं माझ्या निर्णयाला त्यांनी काही विरोध केला नाही. त्यांचं एकच मत होतं की तू काहीही कर, अभ्यास कर, तू जॉबला लागला पाहिजे. त्यांचं असं काही मत नाही की तू क्लास वन झाला पाहिजे, क्लास टू झाला पाहिजे किंवा काय, असं काही विषय नाही. सेट ही मी माझा ऑप्शन बी प्लॅन म्हणून मी निवडलेला आहे. माझी जी स्पर्धा परीक्षेची तयारी आहे ती मी तशीच पुढे ठेवणार आहे आणि त्यातूनच एक चांगली पोस्ट घेऊन थांबायचं. भविष्यात आता सेट पास झालेलो आहेच, तर एक समाजव्यवस्थेसाठी एक चांगलं संशोधन पी एच डी करून एक समाजाला एक विकासाच्या मार्गावर घेऊन जाण्यासारखं संशोधन मला करायचं आहे. यामध्ये स्पर्धा परीक्षा करत असताना प्रत्येक मुलाची एवढी वर्ष जातातच, काही लवकर पण पास होतात, पण जर जास्त दिवस स्पर्धा परीक्षा आपण करत असेल तर आपल्यापेक्षा खरं तर घरच्यांना जास्त नातेवाईकांचं किंवा समाजव्यवस्थेतल्या लोकांचं टोमणं ऐकून घ्यावं लागतात. पण माझ्या घरचे खूप स्ट्रॉंग आहेत की सर्व ते ऐकून घेतात आणि निवांत, कारण की त्यांना माहीत आहे आपण आपल्या मुलाला शिकवले बरं, आपल्याला कुठलं व्यसन नाही किंवा कोणताही काही विषय नाही, त्याच्यामुळं त्यांचा खूप विश्वास आहे. खरं तर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना ह्या टोमण्यांना सामोरे जा जावं लागतं. तर मी नशीबवान समजतो की माझ्या आईवडिलांना कमी शिकल्यामुळं त्यांनी मला कोणत्याही गोष्टीला विरोध केला नाही. जी मी सांगेल त्यांनी माझ्या प्रत्येक मताला खूप पाठिंबा दिला. खरं तर सेट परीक्षेसाठी मी जास्त काही एफर्ट घेतले नाही. यावेळेसच्या सेटला तर मी एक पान देखील वाचलं नाही. गेल्या वेळेस पहिला अटेम्प्ट दिला होता, चार मार्कानं रिझल्ट गेलेला माझा. गेल्या वेळेस थोडा अभ्यास केलेला पण तरीही रिझल्ट गेला होता. आणि यावेळेस तर काय असंच गेलो, एवढा काही एफर्ट्स वगैरे काय घेतलं नव्हतं. स्पर्धा परीक्षा एवढे दिवस करत असल्यामुळं मला वाटतं की ते मला अभ्यासाची जास्त गरज पडली नाही आणि रिझल्ट माझा यावेळेस आला. खरं तर माझ्या या यशामध्ये सर्वात मोठं योगदान माझ्या आई वडील आणि भावाचं आहे, कारण की त्यांनी मला खूप संधी दिली स्वतःला सिद्ध करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर म्हणत असाल तर मी इथं पी जीला होतो छत्रपती शिवाजी कॉलेजला. तर आमच्या विभागाचे प्रमुख बावरे सर असतील, गुरव सर असतील, नंतर स्पर्धा परीक्षा सेंटरचे डी सी सर असतील आणि ताटे सर असतील, या सर्वांनी मला ह्या काही दिवसात खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला, एक मानसिक आधार दिला. त्याच्यामुळं मी हे यश संपादन करू शकलो.